मना मनात भिडते एका सुरात जय जय महाराष्ट्र होमगुमते हीच घोषणा एक निष्ठ बचनबद्ध भले क्रांती भले युद्ध आणू आम्ही सुराज्य हृदयातून ही च भावना शिवसे ना, शिवसे ना। एक झूट एक संघ वचनाला शिवसेना शिवसेना पूर्ण देशभरामध्ये संस्कार आणि गौरव करणारी संघटना म्हणून लोकप्रिय झाली आणि आज शिवसेना वर्धापन दिन आहे शिवसेना वाढली ठाण्यात शिवसेना वाढली कोकणात शिवसेना वाढली संभाजीनगर शिवसेना वाढली महाराष्ट्रामध्ये आणि हे सर्व शिवसेनेचे बाले किल्ले आहे आणि आपण हे बाले किल्ले आज अबाधित राखले आपण हा विजय ठासून पुसून नाही तर ठासून विजय मिळवलेला आहे ठासून वाठा अतिशय खोटारडा पक्षी आहे खोट आणि रडा सतत खोट बोलायचं आणि सारखं रडत बसायचं त्याला काय नाव दिलं पाहिजे अरे ढोंगीने रडणाऱ्याला कुठला ढोंगी रडे गट दिला पाहिजे रडे गट सारखाच रडीचा डाव आपला निर्धार आहे शिवसेना मजबूत करण्याचा आपला निर्धार आहे शिवसेनेचा विचार जपण्याचा बाळासाहेबांचे विचार जपण्याचा हिंदुत्वाची शान राखण्याचा आणि आपला निर्धार आहे राज्याच्या प्रगतीचा आणि समृद्धीचा आणि आपला निर्धार आहे विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याचा आणि आपला निर्धार आहे या विधान भवनावर पुन्हा एकदा महायुतीचा भगवा झेंडा फडकवण्याचा आणि म्हणून आगामी निवडणुकांमध्ये विजय मिळवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही अशी शपथ गे आज आपण घेऊया येणार सगळ्यांनी शपथ घ्या या विजयासाठी आजपासून आपण कामाला लागूया आता आपला एकच नारा ग्राम सभा ते विधानसभा